नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नेहमी आपण नाचणीचे गोड, तिखट असे वेगवेगळे पदार्थ करत असतो. आज आपण नाचणीचा केक करायचा आहे. या केकचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये मी साखर, गूळ अजिबात वापरलेला नाही आहे. मग कुठला पदार्थ वापरला असेल असा प्रश्न पडला ना? चला बघूया. केक ज्या भांड्यात करायचा आहे त्या भांड्याला आधी डस्टिंग करून घेऊया. भांड्याला सगळ्या बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्यावर नाचणीचं पीठ घालायचं आणि डस्टिंग करून घ्यायचं, म्हणजेच भांडं पिठाने कोट करून घ्यायचे, म्हणजे मग केक सहज निघून येतो. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तोही तुम्ही लावू शकता. बटर पेपर लावला तर त्यावर सुद्धा तूप लावून घ्यायचे. एक वाटी खजूर घेतलेला आहे, याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. याऐवजी तुम्ही सीडलेस खजूर सुद्धा घेऊ शकता. खजूर तुपावर परतून घ्यायचा आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालेलं आहे, त्यावर खजूर घालूया. फक्त एक दोनच मिनटं खजूर तुपावर परतून घ्यायचं आहे. खजूर तुपावर परतून घेतल्यामुळे अगदी मऊ होतो आणि मिक्सरमध्ये छान बारीक होतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल दिसतीये त्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्ही तो बघू शकाल. अगदी एक दोन मिनिटंच परतून घ्यायचे. खजूर थोडासा कोमट झाला की मिक्सरमधून काढायचा आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करूया. थोडेसे अक्रोड, थोडे बदाम हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. हे बघा, अगदी बारीक पावडर झालेली आहे. यामध्येच तुपावर भाजलेला खजूर घालूया. अर्धी वाटी दूध घालायचे. याची मिक्सरवर बारीक पेस्ट करायची आहे. खजुराची अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. ही पेस्ट एका भांड्यात काढून घेऊया.
ज्या कढईत आपण केक करणार आहोत ती कढई केक करायला ठेवण्यापूर्वी एक दहा पंधरा मिनिटं आधी प्रीहीट म्हणजेच गरम करून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये दोन वाट्या खडे मीठ घालायचं. खडे मिठाऐवजी तुम्ही साधं मीठ म्हणजे बारीक मीठ घातलं तरीही चालेल. त्यावर एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर ताट किंवा असं एखादं मोठं भांडं ठेवायचं. गॅस लो फ्लेम ठेवायचा. ही खजुराची पेस्ट आहे. यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी तूप घालायचं आहे. तूप घालताना नेहमी पातळ करून घालायचे. यावर गाळणी ठेवायची. दीड वाटी नाचणीचं पीठ घ्यायचे. यामध्ये दीड चमचा कोको पावडर, दीड चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच यालाच आपण खाण्याचा सोडा म्हणतो. हे सगळं साहित्य मिक्स करून गाळून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा चॉकलेट इसेन्स घालूया. यामध्ये कोको पावडर तसंच चॉकलेट इसेन्स पूर्णपणे ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही इसेन्स वापरू शकता. यानंतर एक वाटी दूध घालूया. दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हा केक करायला अतिशय सोपा आहे, खूप छान टेस्टी लागतो. तसंच यात मैदा साखर अजिबात घातलेलं नाही आहे, त्यामुळे हा अगदी हेल्दी केक आहे. छान फेटून घेऊया. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, अगदी थोडंसं दूध घालूया. या केकला खजुराची नॅचरल गोडी येते, पण तुम्हाला जर जास्त गोड केक हवा असेल तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी चिरलेला गूळ घालू शकता. केकसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, खूप पातळ नकोय. याआधी आपण केकच्या डब्याला डस्टिंग करून घेतलेलं आहे. यामध्ये केकचं मिश्रण घालूया.
थोडंसं टॅप करूया. कढई पंधरा मिनटं प्रीहीट झालेली आहे. त्यावरील झाकण काढूया आणि हा केकचा टीन यामध्ये ठेवूया. वरती परत झाकण ठेवायचं आहे. केक करायला ठेवल्यानंतर गॅस सुरुवातीला पाच मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर लो फ्लेमवर ठेवायचा. बरोबर अर्ध्या तासात केक तयार होतो. झाकण किंवा ताट जे काही ठेवाल ते यावर घट्ट बसलं पाहिजे. हा केक तुम्ही कढईऐवजी एखाद्या जाड बुडाच्या पातेल्यात किंवा कुकरमध्येही करू शकता. ज्यामध्ये तुम्ही केक करणार आहात ते भांडं असंच पंधरा मिनिटं अगोदर प्रीहीट करून घ्यायचे. कढईत मीठ घातल्यामुळे केकला व्यवस्थित योग्य तेवढीच उष्णता मिळते आणि केक व्यवस्थित भाजला जातो. मीठ न घालता तसंच ठेवलं तर भांडं खूप तापतं आणि केक नीट होत नाही, तसंच करपू शकतो. त्यामुळे कढईत केक कराल तेव्हा नेहमी मीठ घालायचं. नंतर हे मीठ टाकून न देता तसंच एका पिशवीत किंवा डब्यात घालून ठेवायचं आणि नंतर पुन्हा परत जेव्हा आपण केक करतो तेव्हा हे मीठ आपल्याला पुन्हा वापरता येतं. अर्धा तास झालेला आहे, काढून बघूया. केक तयार झालेला आहे, मस्त वास येतोय. सुरी किंवा टूथपिक यामध्ये घालून बघायची. सुरी घालून बघूया. सुरीला केक चिकटलेला नाहीये म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. केक पूर्ण गार झाल्यानंतर डिशमध्ये काढायचा आहे. गरम असतानाच काढला तर तो व्यवस्थित निघत नाही, मध्येच तुटू शकतो. केक पूर्ण गार झालेला आहे. सुरीने चारी बाजूंनी कडा सोडवून घ्यायच्या. त्यावर डिश झाकायची आणि डिश उलट करायची. हाताने थोडंसं टॅप करायचं आणि भांडं अलगद काढून घ्यायचं. वाव, मस्त नाचणी केक तयार झालेला आहे. यावर तुम्ही क्रीमने किंवा फ्रूट्सने असं डेकोरेशन करू शकता. फोटो काढून झालेला आहे. यावरील केळीचे काप काढून घेऊया आणि केक कट करूया. माझ्याकडे असं चौकोनी केकचं भांडं होतं. तुमच्याकडे ज्या आकाराचं केकचं भांडं आहे त्यामध्ये तुम्ही केक करू शकता. हा नाचणीचा केक असल्यामुळे ज्येष्ठ व्यक्तीसुद्धा हा केक खाऊ शकतात. अगदी ज्येष्ठ व्यक्तींच्या बर्थडेला तुम्ही मैद्याच्या केकऐवजी असा असा नाचणीचा हेल्दी केक करू शकता. हा केक करून बघा, कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.